वयानुसार आपल्या सर्वांच्या गरजा बदलतात आणि त्याबरोबरच इच्छाही. मी अनिशा, नुकतीच 12वी परीक्षा पास झाली आहे. शरीरात होणाऱ्या परिवर्तनासोबतच माझ्या मनात शरीरसुखाच्या वेगवेगळ्या कामभावना निर्माण व्हायला लागल्या आहेत. आता मी तुम्हाला माझ्यावर मी स्वतःहून ओढून घेतलेली आपबीती सांगत आहे. काही तारुण्यसुलभ गोष्टी मिळण्याच्या लालसेमुळे आपल्याला काय काय करावे लागतं आणि शरीरसुखाचा आनंद घेण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचा बलिदान द्यावे लागते, हे मला चांगलंच माझ्या अनुभवातून कळालं आहे. माझ्या घराला लागूनच एक व्यापाऱ्याचं घर आहे. ते नुकतेच इथे राहायला आले होते. त्यांना दोन मुलं होते. ते बघायला चित्रपटातल्या हिरोपेक्षा कमी नव्हते. ते फक्त आपल्या कामाकडे लक्ष देत, इकडतिकडच्या गोष्टीकडे ते बघत नसत. त्यांचा हा स्वभाव आणि त्यांचा देखणेपणा मला खूप आवडत होता. वार्डातल्या सर्व मुली त्यांना पटवण्याच्या मागे लागल्या, कारण त्यांच्यामध्ये तशी गोष्टच होती. मीही त्यामुळे त्या मुलींमधली एक होते. त्यांचा विचार करून माझ्या पपईचे रेशमी केस ओले व्हायचे. त्या दोघांमधील कमीत कमी एकाचा तरी केळ बघायला मिळावा, त्याला कुरवाळावे, त्याला चुसावे आणि मग त्यांच्याकडून जेवून घ्यावे अशी मी कल्पना करायला लागले होते. त्यांचे केळ मिळण्याच्या इच्छेने मी मनातल्या मनात विरघळत होते. रात्रंदिवस मी त्यांच्या केळाची कल्पना करायचे. पण मला संधी मिळालीच नाही त्यांना माझ्या मनातील इच्छा सांगायची. असं नव्हतं की मी त्यांच्याशी संपर्क ठेवू शकत नव्हते. कधीकधी मी त्यांच्या घरी जायची. त्यांच्या घरी माझं थोडं जाणं येणं होतंच. नशीब नेहमी एकसारखं नसतं. ते कधी आपल्या बाजूने असलं ना की मग आभाळ फाटेपर्यंत आपल्या इच्छा पूर्ण करतात. आणि त्या दिवशी माझं नशीब माझ्या बाजूला होतं असं तरी मला वाटतं. पण नशिबाला तर वेगळेच काहीतरी मंजूर होते. आणि जे नशिबाला मंजूर असतं त्यावर माझं किंवा माझ्या पपईचं नियंत्रण नसतं. आणि त्या दिवशी तेच माझ्या नियंत्रणात नव्हतंच. नेहमीप्रमाणे मी माझ्या घरच्या गच्चीवर फिरत होते, तेव्हा त्या दोघांमधील एक जण गच्चीवर होता. आमची नजरानजर होताच आम्ही एकमेकांना स्मित हास्य दिले. मी त्याच्याकडे एकटक बघत होते. मला थोडीशी जाणीव झाली की इथे माझी खिचडी शिजू शकते आणि माझी इच्छा पूर्ण होऊ शकते. राहून राहून माझ्या शरीरात एक वेगळीच वीज चमकायला लागली.
माझे मावाचे आम कडक व्हायला लागले. माझ्या पपईचे लिप्स उमलायला लागले आणि डोळ्यात त्याच्या केळाचा विचार घुमायला लागला. तो माझी इच्छा पूर्ण करायला मानेल की नाही? या सुंदर मुलाचा केळ कसा असेल? यासारखाच हट्टकट्टा आणि रसदार असेल का? असे विचार माझ्या डोक्यात यायला लागले. तो पण माझ्याकडे मध्ये मध्ये बघायचा आणि आपल्या पायजमातून त्याच्या केळाला हाताने टोलवायचा. मला वाटलं की ह्यालासुद्धा मला बघून माझ्या पपईचाच विचार येऊन त्याचा केळ उठला असावा. याच्यापेक्षा चांगली संधी आणखी ती कोणती असेल? मी पटकन एका कागदावर छोट्याशा दगडामध्ये गुंडाळले आणि त्याच्याकडे फेकले. त्या कागदात मी असे लिहिले होते, तू मला आवडतोस, माझ्याशी मैत्री करशील का? त्यालाही माझ्याबद्दल आकर्षण होतं. त्या कागदात लिहून दगड माझ्याकडे फेकला. तिथे लिहिलं होतं, अनिशा, मलाही तू खूप आवडतेस, पण ते तुला सांगायचं मला जमलं नाही. तुझ्याशी मैत्री करून मला फार आनंदच होईल. ते वाचून माझा आनंद गगनात मावेना. हळूहळू आम्ही एकमेकांना प्रेमपत्र लिहून बोलायला लागलो, कारण त्यावेळेस माझ्याकडे मोबाईल नव्हता. आता तर आम्ही रोज आमच्या गच्चीवर यायचो आणि एकमेकांना डोळे भरून बघायला लागलो. आम्हाला त्या दिवसाची वाट होती ज्या दिवशी आम्ही एकमेकांच्या बहुपाशात जखडून घेऊ शकतो. मी कल्पनाही करून ठेवली होती की मी त्याच्या केळाला हळूहळू कुरवाळेल आणि मग त्याचा तो गोरा मोठा रसदार केळ तोंडात घेऊन मी चांगलंच चुसेन. आणि मग तो माझ्या पपईला खोलून आपल्या जिभेने माझी तहानलेली पपई चाटेल. शेवटी तो दिवस आलाच. वाट पाहणं संपलं. मनात उत्सुकताही इतकी होती आणि भीतीही. मला त्याच्याकडून जेवायला तर होतंच, पण प्रेग्नेंट होण्याची भीती होती. पण त्याच्याकडून जेवतानाच माझे जिंकणे होते. त्यामुळे प्रेग्नेंट होण्याची भीती दूर दूर व्हायला लागली. मी माझ्या पपईवरचे रेशमी केस काढून घेऊन तिला चिमणी करून रात्रीची वाट बघायला लागले. झालं काय की एक दिवस त्याने मला रात्री भेटण्याबद्दल विचारत होता. मीही त्याला एका कागदावर लिहून पाठवलं की रात्री मी त्याच्या घरी त्याच्या रूममध्ये येणार. तोही फार उत्तेजित झाला होता आणि मी मी तर एखाद्या मोरणीसारखी मनातल्या मनात नाचायला लागले होते. जसं काही आयुष्यातील सर्वात मोठी खुशी मला मिळणार होती. जसे काही एखाद्या कुबेराचा खजिना माझ्या हाती लागला होता. त्याच्या केळाची गरमी जाणवणं, त्याचा केळ चाटणे, त्याचा केळ पपईत घालणे हे काही एखाद्या कुबेराच्या खजिन्यापेक्षा काही कमी नव्हतं. माझ्या मनात विचार यायला लागला की ज्याचा केळ त्या रात्री वेगळ्याच जोशात राहणार ना? ताणवलेला थरथरत असलेला त्याचा केळ आपल्या पायजमाच्या मधून बाहेर धडपडायला बघत असणार ना? त्याचा केळ माझ्या तोंडात जायला अधीर झाला असेल ना? तसंच माझ्या गुलाबी पपईला आपल्या केळाच्या रसाची चव द्यायला उतावळी झालेली असेल ना? तरीही तो वारंवार गच्चीवर यायचा ना? ही रात्र तरी किती कठोर आहे, लवकर येतच नाही आहे. मी त्याच्या मनाच्या अवस्थेची कल्पना करून माझे हात माझ्या झंपीमध्ये घुसवायचे आणि मी माझे माऊ दाबायचे. खुशीच्या विचारांमध्ये मी त्या रात्री जेवणही केले नाही आणि रात्रीचे 12 वाजता माझ्या घरचे सर्व झोपल्यावर चोरपावलांनी मी गच्चीवर गेले आणि मग तिथून त्याच्या गच्चीवर उतरले. तिथेच त्याची एक रूम होती. मी दरवाजा खटखटला. दरवाजा उघडताच मी आतमध्ये घुसले आणि माझ्या उत्साहाला सीमा उरली नाही. रूममध्ये अंधारच होता. मी बेडवर जाऊन बसले. तिथे आधीच तो लेटून होता. कदाचित लज्जेने त्याने लाईट बंद केले असावे. मी त्याच्याजवळ जाऊन तिथे लेटले आणि त्याच्या गालावरून हात फिरवायला लागले. त्याचाही छेडण्याचा उत्साह मोठा होता. त्यानेही माझ्या मावांवर हात ठेवत ते दाबायला लागला. तो उतावळेपणे झाले मऊ दाबत होता. त्याचा केळ माझ्या जांघांवर आदळून फिरत असे. जसा काही तो विनंती करत होता की प्लीज माझ्या केळाला तिच्या पपईत सामावून घ्या. त्याने दुसऱ्या हाताने माझ्या बोचीला मसळायला लागला. मी आता माझे नियंत्रण गमावत चालले होते. मी त्याच्या केळाला त्याच्या पायजमातून सलगत होते. मला तर वाटलंच की सापासारखा फणफणत असलेला त्याचा केळ बाहेर काढावा आणि पिकलेल्या आंब्याप्रमाणे त्याचा रस काढून घ्यावा. मी वेळ न घालवता त्याच्या पायजमाचा नाडा खोलला आणि त्याचा केळ मुठीत धरून बाहेर काढला.
तसा तो थोडा सुस्कारला. अनिशा, पण लगेच तो माझे मऊ आणि माझी बोची मसळण्याच्या गुंगत झाला होता. मी उठून बसले आणि त्याचा केळ गपकन तोंडात भरला आणि चुसायला लागले. माझे दात त्याच्या केळाला टोचले तसा थोडासा ओरडला, आई गं अनिशा, अनिशा हळू. आणि मी भानावर आले आणि मग माझ्या जिभेने त्याचा केळ चुसायला लागले. त्याचा केळ चुसताना इकडे माझ्या पपईची आग भडकत चालली होती. मला ती आग शांत करायची होती. त्यावर वीर्याचा फवारा उडवायचा होता. पण समोर काय अनपेक्षित घडलं हे मी आपल्याला समोरील भागात सांगेल. पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.